श्री स्वामी समर्थ, जयशंकर, रामकृष्ण हरी. मित्रांनो नमस्कार. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे ज्ञानेश्वर माऊलींच्या चरित्रातील अतिशय अलौकिक घटना, अतिशय दिव्य असा प्रसंग, जो प्रसंग माहीत झाल्यानंतर आपल्याला माऊलींच्या या संजीवन समाधीचे वैशिष्ट्य, या माऊलींच्या संजीवन समाधीचे अलौकिकत्व लक्षात येईल. ज्ञानेश्वर माऊलींची समाधी ही जगातमध्ये वैशिष्ट्यपूर्ण अशी आहे हे आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे. माऊलींच्या चरित्रामध्ये अनेक दिव्य प्रसंग घडले आहे याचीही कल्पना आपल्याला आहे. ज्ञानेश्वर माऊलींनी रेड्यामुखी वेद बदवले, जड भिंत चालवली, चांगदेवांना ते भेटायला भिंतीवरनं गेले, असे अनेक प्रसंग माऊलींच्या चरित्रामध्ये आहेत. भविष्यात आपण ते संक्षिप्त रूपात बघणार आहोतच. पण एक प्रसंग जो माऊलींच्या चरित्रातला आहे पण तो समाधी घेतल्यानंतर अडीचशे वर्षांनंतर घडला आहे, तर तो प्रसंग म्हणजे संतश्रेष्ठ एकनाथ महाराज यांची आणि ज्ञानेश्वर महाराजांची प्रत्यक्ष भेट. खरं पाहता संतश्रेष्ठ एकनाथ महाराजांचा अवतार हा ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीनंतर अडीचशे वर्षानंतर झाला होता. अडीचशे वर्षानंतर एकनाथ महाराज पैठणमध्ये कार्यकर्ते झाले होते, त्यांचा अवतार त्या काळात झाला होता. एकनाथ महाराजांची कीर्ती, एकनाथ महाराजांचे दिव्य चरित्र, एकनाथ महाराजांचे संतत्व आपल्या सगळ्यांना श्रुत आहे. खरं पाहता एकनाथ महाराज माझेही सर्वात आवडते संत आहेत. तर एकनाथ महाराजांच्या स्वप्नामध्ये ज्ञानेश्वर महाराज जातात आणि एकनाथ महाराजांना सांगतात की अजान वृक्षाची मुळी ही माझ्या कंठाला लागली आहे आणि ती तू काढण्यासाठी आळंदीला ये. आता खरं पाहता ज्ञानेश्वर महाराज आळंदीत समाधी अवस्थेत होते, समाधीमध्ये होते. इकडे एकनाथ महाराज अडीचशे वर्षांनंतर पैठणमध्ये कार्यरत होते. एकनाथ महाराजांना हा जेव्हा स्वप्न दृष्टांत झाला त्यानंतर नाथ सकाळी खडबडून जागे झाले. एकनाथ महाराजांनी आपल्या जवळील सगळ्या लोकांना बोलवले, त्यांना आपल्या स्वप्नाबद्दल सांगितले आणि मग सगळा लवाजमा, दिंडी, टाळ मृदुंगाच्या घोषात एकनाथ महाराज पैठणवरनं आळंदीसाठी प्रस्थान ठेवते झाले. ते आळंदीला निघाले. त्यांच्यासोबत बराच मोठा जनसमुदाय होता. ज्ञानेश्वर माऊलींच्या नामगजरात, रामकृष्ण हरीच्या नामगजरात ही सगळी मंडळी पैठणवरनं आळंदीसाठी निघाली. आळंदीला आल्यानंतर नदीच्या पैल तीरावरती म्हणजे इंद्रायणीच्या पलीकडे हा सगळा लोकांचा जथ्था एकनाथ महाराजांसह थांबला. त्यावेळी आळंदी हे जंगल होते. आळंदी हे गाव अतिशय कमी घरांचे आणि आळंदी गावामध्ये जास्त वस्तीही नव्हती. तर ज्ञानेश्वर महाराजांचे समाधीस्थान कुठे आहे, ज्ञानेश्वर महाराज नक्की कुठून समाधीत गेले याची माहिती घेण्यासाठी एकनाथ महाराज स्वतः सगळ्या लोकांना पैल तीरावर थांबून नदी पार करून आळंदीच्या या क्षेत्राजवळ आले.
एकनाथ महाराजांनी ही माहिती घेतलेली होती की ज्ञानेश्वर महाराज हे समाधीमध्ये अजान वृक्षाच्या खालून कुठून तरी गेले होते. ही त्रोटक माहिती एकनाथ महाराजांकडे होती. एकनाथ महाराज जेव्हा समाधीच्या परिसरात आले त्यावेळी नाथांनी बघितले तर सर्वत्र झाडी झुडपी, सर्वत्र किर्र असे वन पसरलेले होते. कुठेही समाधीस्थानाची माहिती नव्हती. नाथांनी खूप शोधायचा प्रयत्न केला पण नाथांना कुठेही समाधीस्थान सापडले नाही. मग करायचे काय? तर आज आपण जिथे समाधीच्या मंदिराच्या परिसरामध्ये देऊळवाड्यामध्ये नाथपार बघतो, त्या नाथपाराजवळ जो पिंपळ वृक्ष आहे तिथे एकनाथ महाराज ध्यानस्थ बसले. अन्न पाणी सोडून ध्यानस्थ असतात तेव्हा त्यांना ज्ञानेश्वर महाराजांचा साक्षात्कार झाला, दृष्टांत झाला आणि ज्ञानेश्वर माऊलींनी नाथांना सांगितले की सिद्धेश्वराचा जो नंदी आहे, आजही आपण तो नंदी बघू शकतो, तर सिद्धेश्वराचा नंदी सरकव आणि त्याच्या खालून माझ्या समाधीच्या विवरात येण्याचे द्वार आहे. हा दृष्टांत झाल्यानंतर एकनाथ महाराज आनंदी झाले आणि एकनाथ महाराजांनी ती शिळा, तो नंदी सरकवला आणि ते त्यानंतर माऊलींच्या समाधी विवरात गेले. समाधी विवरात गेल्यानंतर आपल्याला आश्चर्य वाटेल, पण जवळपास अडीचशे तीनशे वर्षांनंतरही ज्ञानेश्वर माऊली समाधीमध्ये तिथे बसून होते. नाथांनी याबद्दल एक अभंग पण रचला आहे. हा अभंग मी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देईलच, तो अभंग आपण जरूर वाचा. नाथांनी आपल्याला झालेला स्वप्न दृष्टांत आणि ज्ञानेश्वर माऊलींचे झालेले सगुण दर्शन, अलौकिक असे दर्शनाचे वर्णन या अभंगामध्ये केलेले आहे. तर नाथ महाराज जेव्हा तिथे जातात, नाथ महाराज जेव्हा माऊलींपुढे जातात तर माऊली तिथे बसून असतात. खरं पाहता माऊलींनी नाथ महाराजांना आळंदीत बोलून घेण्याचे विशेष एक कारण होते. ते कारण म्हणजे ज्ञानेश्वरीची जी अशुद्धी झाली होती, ज्ञानेश्वरीमध्ये जी लोकांनी अशुद्धी टाकली होती, ज्या अशुद्ध ओव्या, ज्या अशुद्ध पाठभेद टाकले होते ते दूर करून ज्ञानेश्वरीचे शुद्धीकरण करायचे होते. त्याला ज्ञानेश्वरीचे परिष्करण हा शब्द ज्ञानेश्वर महाराजांच्या संस्थानाच्या अलीकडचे ट्रस्टी श्री टिळक सरांनी संशोधित केला आहे किंवा टिळक सरांनी तो त्याबद्दल योजला आहे. त्याला ज्ञानेश्वरीचे परिष्करण असं म्हटलं आहे. तर हे परिष्करण ज्ञानेश्वरीचे एकनाथ महाराजांनी केले आणि माऊलींना त्यांच्याकडून करून घ्यायचे होते, म्हणूनच माऊलींनी नाथ महाराजांना आळंदीत बोलवले होते. आपल्याला गंमत वाटेल, पण त्यानंतर एकनाथ महाराज माऊलींच्या समाधीमध्ये तीन दिवस तीन रात्र होते.
अखंड असा संवाद त्यांचा चालला होता. ज्ञानेश्वर माऊलींनी नाथांना या पूर्ण तीन दिवस तीन रात्रामध्ये ती ज्ञानेश्वरी समजावून सांगितली, त्यांना पुढच्या कार्याबद्दल मार्गदर्शन केले आणि मग नाथांनी ती जी अजानाची मूळ होती ती बाहेर काढली आणि त्यानंतर नाथ महाराज माऊलींचे दर्शन घेऊन माऊलींना नमस्कार करून बाहेर आले आणि मग माऊलींच्या त्या समाधी विवराचे द्वार नाथांनी योग्य रीतीने व्यवस्थितरित्या बुजवले. त्यानंतर नाथ महाराज तीन दिवस तीन रात्रानंतर पैल तीरावर आले. सगळ्यांना आनंदाने घडलेली हकीकत सांगितली आणि मग जयघोषामध्ये सर्व लोक माऊलींच्या समाधी ठिकाणी आले. नाथांनी सगळ्यांना घेऊन तिथे आले नाथ महाराज. आणि मग आपल्यासोबत आलेले काही लोक नाथांनी तिथेच माऊलींच्या समाधीची जी आज शिळा आपण बघतो तर ती समाधी शिळेची स्थापना केली आणि त्याची पूजा, त्याची यथासांग सेवा करण्यासाठी काही लोकांना आळंदीलाच राहण्याचे सांगितले, त्यांना त्याची सेवा लावून दिली. आणि मग त्यानंतर माऊलींचा हा सर्व अलौकिक प्रसंग सर्वश्रुत झाला. माऊलींच्या समाधीचे नेमके ठिकाण माहीत पडले आणि आज आपण जिथे माऊलींच्या समाधीचे दर्शन घेतो त्यामागेही नाथ महाराजांचीच महती आहे, त्यामागे नाथ महाराजांचेच कार्य आहे. या अलौकिक प्रसंगानंतर नाथ महाराजांनी पैठणी प्रस्थान केले आणि हा प्रसंग घडून गेल्यानंतर नाथांनी आपल्या अवतार कार्यातील सर्वात महत्त्वाचे कार्य म्हणजे ज्ञानेश्वरीची शुद्धीकरण केले. आणि मग आज जी आपण प्रत वाचतो आहे ती प्रत नाथ महाराजांनी संपादित केलेली अतिशुद्ध प्रत आहे. असा हा अलौकिक प्रसंग माऊलींनी समाधी घेतल्यानंतर अडीचशे वर्षांनंतर घडला आहे. याच वेळी एक दिव्य प्रसंगही घडला आहे की ज्ञानेश्वर महाराज एका कानड्या व्यापाराचं रूप घेऊन पैल तीरावर येतात. तर तो प्रसंग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. हा प्रसंग ऐकल्यानंतर आपल्याला नक्कीच ज्ञानेश्वर माऊलींच्या समाधीचे अलौकिकत्व, ज्ञानेश्वर माऊलींच्या समाधीचे महत्त्व आणि आजही माऊली सगुण रूपामध्ये समाधीत कसे बसून आहे याची कल्पना आलीच असेल. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि असेच संत चरित्राचे, ज्ञानेश्वर माऊलींच्या विविध प्रसंगांचे, विविध संतांच्या चरित्राचे चिंतन करण्यासाठी, चिंतन ऐकण्यासाठी आपण आपले हे चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय शंकर. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. रामकृष्ण हरी. नमस्कार.